स्विच ऑफ झाला, जरा चार्जिंग करा ना.
या पोर्टची पिन नाही बाळा आमच्याकडे. आई आली की करूया हा.
ठीक आहे, चालेल.
अगं कुठे आहेस तू?
अगं बसची वाट बघतीये, बोल ना.
तू अर्णवला रोज मोबाईल बघायला देतेस?
हो, थोडाफार बघतो ग तो.
तो किती बघतो, काय बघतो हे बघत नाहीयेस तू.
मार मार, कवर दे, कवर मार मार, कवर दे.
कसे वागळे कळ्यांचे फुलांशी कधी वाढले हे
आई, अगं चार्जर तरी ठेवून जायचा ना.
सुनी सुनी सारी का कळेनाशी हरवली पाखरे, हरवली पाखरे, हरवली हरवली.
मार मार, बंद आला, मार मार, वेब दे वेब.
हरवली पाखरे, हरवली.